तोंडातील शाल्यांसाठी एक सोपा पारंपरिक आयुर्वेदिक उपाय जाणून घेऊया. तोंड येण्याची समस्या म्हणजे तोंडात फोड येणं किती त्रासदायक असतं ना? आयुर्वेद सांगतो की हे फक्त फोड नाहीत, तर शरीरातल्या असंतुलनाचं एक लक्षण आहे. याची मुख्य कारणं आहेत रात्री जागरण, शरीरातली उष्णता आणि पचनाच्या समस्या. आपण बाजारात मिळणारे जेल लावतो, पण त्याने नेहमीच आराम मिळतो असं नाही. पण काळजी नको, यावर एक सोपा आणि पूर्णपणे नैसर्गिक घरगुती उपाय आहे. आणि तो महत्वाचा घटक म्हणजे तुरटी, हो, जिला आलम असंही म्हणतात. हे बनवणं अगदी सोपं आहे. फक्त कोमट पाण्यात तुरटीची पावडर चांगली मिसळा. आता हे मिश्रण थेट फोड्यावर लावायचं आणि उरलेल्या पाण्याने गुळण्या करायच्या. सुरुवातीला थोडी जळजळ होईल, पण याचा अर्थ उपाय काम करतोय. यामुळे अस्वस्थता कमी होऊन शरीराला आराम आणि संतुलन मिळण्यास मदत होते. थोडक्यात, शरीराचा नैसर्गिक समतोल साधणारी ही एक जुनी आणि प्रभावी पद्धत आहे. तर मग हे प्राचीन ज्ञान खरंच एक सोपा आणि रामबाण उपाय ठरू शकतं, नाही का?